शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून कोट्यवधी रुपयांची रक्कम हस्तगत. नाशिक मतदारसंघासाठी रक्कम आणल्याचा संशय. हॉटेल रेडिसन ब्ल्यूच्या रूममध्ये जप्त. शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून कोट्यवधी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. ही रक्कम नाशिक येथील रेडिसन ब्ल्यू हॉटेलच्या रूममध्ये आढळली आहे, जिथे संपर्क प्रमुख जयंत साठे यांच्या बॅगेत ही रोकड ठेवली होती. मतदानाच्या दोन दिवस आधी ही रक्कम जप्त केल्यामुळे यावर राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होऊ लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पदाधिकारी हे नाशिकमधील एका विशिष्ट मतदारसंघासाठी जास्त मतदान सुनिश्चित करण्याच्या हेतूनं पैसे आणल्याचं सांगितलं जात आहे. हे पैसे वाजवी कारणासाठी आले असल्याचा दावा केला जात असला तरी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात यावर तीव्र वाद सुरू झालाय. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. संबंधित व्यक्तींच्या हॉटेल रूममध्ये ही मोठी रक्कम सापडल्यामुळे प्रशासनास खळबळ माजली आहे. यावर पोलिसांनी सांगितलं की या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाते आणि जर कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप किंवा अपप्रवृत्ती झाल्यास त्यावर त्वरित कारवाई केली जाईल. अशा प्रकारच्या आरोपांची पुनरावृत्ती झाली आहे, ज्यामध्ये निधी हस्तांतरणासाठी वापरले जात असल्याचा आरोप करण्यात आला. तथापि यावेळी निवडणूक आयोगानंही या प्रकाराची गंभीर दखल घेतली आहे आणि त्यांनी राज्यातील सर्व निवडणूक प्राधिकरणांना सूचना दिल्या आहेत की अशा प्रकारच्या प्रकरणांचा तपास उच्चस्तरीय पातळीवर व्हावा. शिवसेना एकनाथ शिंदे गटानं या आरोपांचे खंडन केले आहे आणि त्यांचा दावा आहे की हे पैसे निवडणुकीच्या कामासाठी नियमित निधी आहे. गटाचे प्रवक्ते म्हणालेत की ही प्रकरण निवडणुकीतील एक सामान्य प्रक्रिया आहे आणि त्यावर कोणत्याही प्रकारचा आरोप करण्याचा प्रयत्न निराधार आहे. तथापि या प्रकरणी सार्वजनिक प्रतिक्रियांचा वर्षाव सुरू असून स्थानिक नेत्यांनी या घटनेचा अत्यंत गांभीर्यानं तपास करण्याची मागणी केली आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणी कठोर कार्यवाहीची ग्वाही दिली असून आयोगाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलंय की आम्ही सर्व परिस्थितीचा सखोल तपास करणार आहोत. जोपर्यंत हा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारच्या रोकड हस्तांतरणावर आणि मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप करणाऱ्या व्यक्तीवर त्वरित कारवाई केली जाईल. नाशिकमधील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्यानं राजकीय वर्तुळात मोठं खलबते माजले.
आणि या कॅश संदर्भात आपली गाडी वापरली गेलेली आहे अशा पद्धतीचं माहिती मिळते. काय एकूणच या संदर्भात सांगाल?
असा कुठलाही प्रकार नाही.
हं.
प्रथमतः मी माझे जे वरिष्ठ होते त्यांनी मला फोन करून काही कामानिमित्त बोलवलं होतं. इथं C C T V camera बघून घ्या. मी इथं माझी गाडी लॉबीमध्ये, मी लॉबीच्या पार्किंगमध्ये लावलेली. मी वरती पण ज्यावेळेस ज्या लोकांनी काही एक्स वाय झेड केलं असेल, मी पण लॉबीमध्ये होतो. मला या संदर्भात कुठली माहिती नसताना माझ्या गाडीचा आणि माझ्या नावाचा कुठंतरी राजकीय खेळ खंडोबा करायचं हे विरोधकांनी चालवलं आहे.
हं.
तरी पण मी ज्या एक्स वाय झेड कोण न्यूजवाले असेल, मी त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, कोण आपण कुणाला भेटायला आला होतं इथं आणि काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे?
आमचे संपर्क प्रमुख साठे साहेब होते, त्यांनी सकाळी कॉल केला होता की आपल्याला चर्चा करायची म्हणून मी आलो होतो.
हां हां. हां हां.
आणि मी मी आतमध्ये जायच्या अगोदर हा सगळा प्रकार झाला, त्यामुळे मध्ये कॅश होती काय होती हा काही कुठलाही माहिती नाही.
अच्छा, माहिती.
नाही, पण तुम्ही ज्यांना भेटायला आले होते त्यांच्या रूममध्ये कॅश सापडलेली आहे ते माहीत आहे का तुम्हाला?
मी मी रूममध्ये जायच्या अगोदर रूम सील केलेली होती, त्यामुळं रूम रूममध्ये काय कॅश होती काय होतं हा काय प्रकार माहीत नाही. मी आतापर्यंत लॉबीच्या बाहेरच होतो, त्यांनी मला फक्त लॉबीच्या बाहेर ठेवलं होतं.
हं.
तुम्हाला बोलवलं कशाला होतं, नेमकं काय काम सांगा?
पक्षाचे माझा राजकीय चर्चा चालू आहे, पक्षाची रणधुमाळी चालू आहे, काही चर्चा असेल पण त्या चर्चा कळायच्या अगोदर हा प्रकार झाला, त्यामुळं चर्चा होऊ शकली नाही.
समोर बघा. तुमचा या पैशाशी काही संबंध आहे असं?
नाही मग
कुठलाच प्रकार नाही. मला पैसे हे हाही माहीत प्रकार नाही. मला बोलवलं गेलं फक्त, त्यांनी नऊ वाजता कॉल केलं, मी साडेदहा वाजता आलो आणि माझी गाडी पण लॉबीमध्ये उभी होती. तुम्ही C C T V footage check करू शकतात.
आता आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आपली काही चौकशी केली किंवा आपल्याला काही विचारणा केली असं या संदर्भात?
मी त्या रूममध्ये नव्हतोच, त्यामुळं आयोगाचा आणि माझा दूरदूरचा संबंध येत नाही.
नाही पण
पण मग पथक पथक वर असताना तुम्ही देखील तिथे होतात. काही अ, वर काय नेमकी चौकशी कसली चालू आहे वर आता?
वर ते रूम सील केल्यामुळं काही लक्षात आलं नाही मध्ये काय केलं काय नाही, हा काही प्रकार माहितीच मिळाला नाही.
अच्छा, सील कोणी केलाय रूम?
रूम डिपार्टमेंट आणि भरारी पथक होते, त्यांनी सील केलं होतं. काय प्रकार काय नेमका हा, कारण बरेचसे लोक येत होते आणि इथं हॉटेलमध्ये लग्न असल्यामुळं भरपूर वर्दळ होती, त्यामुळे त्यांनी तो दरवाजा लावून घेतला.
तुमची गाडी आहे हे कसं समोर आलं नेमकं?
मी यंत्रणेला नाही, मी जेव्हा यंत्रणेने इथं लॉबीमध्ये आल्या आल्या फोटो फोटो शूटिंग काढून घेतली.
यंत्रणेला कसं लक्षात आलं?
मी जेव्हा मला घरून फोन आले की तुम आपली गाडी टी व्हीवर आले, हा काय प्रकार आहे, म्हणून मी कॉल केल्यानंतर मला कळाले की एक व्यक्ती राजकीय षडयंत्र असेल, काही आर्थिक देवाणघेवाण असेल, माझा गाडीचा वापर करून माझ्या नावाचा वापर करून कुठंतरी माझ्या नावाचं बदनामी करायचं काम चालू केलं.
नाही पण तुम्हाला तो फोन करून बोलवलं होतं, तुम्ही इथे आले होते ना पॅसेजमध्ये?
हो हो, पण गाडी गाडीचा माझा वापर जो केला तर मी गाडीचं काही सापडलं नाही. कॅश जी होती ते कुठं सापडली काय सापडली तुम्हाला माहिती, परंतु माझा आणि त्या कॅशचा आणि माझ्या गाडीचाही काही संबंध नाही.
Okay, thank you.
Okay, thank you.
News world मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.